तर बघा फायनली मित्रांनो आम्ही घरी आलोय आणि आता तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय. हा थांबा दाखवतो. ही आहे पाठी.
पार्टी.
अर पाठी बसलं काय की, नाही नाही नाही, उलटी उलटी उलटी. तर ह्याला ह्याला बटन आहे. थांब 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 कृष्णा.
ह्याला बटन नाही माग.
हा ह्याला ही बटन आहे बघ माग. ही आता सध्या अनलॉक आहे म्हणजे चालू आहे. ह्याला बंद करायचं असं. ओके, आता बंद केलं की काय होतंय बघ, इथं सगळं गेलं. ह्याला ह्याला डिलीट करायचं दाबून. थांब, आधी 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 चालू करू. हे चालू केलं, आता ह्याच्यावरती ही डिलीट करायचं. डिलीट केलं सगळं. पेन तसं नाही काढायचं, खालनं बोट घालायचं असं, असं बोट घालायचं, असं पेन निघतो. ओके, आता ह्याच्यावरती लिहायची ए बी सी डी.
E B C
लिहून दाखव बरं. थांब बाळा. हा लिह, ए ए लिह, ए काढ. Okay good.
B for
हे काय झालं?
B for bed.
बी. अरे येच येच तो सांगितलंच नाही काय झालं. ए फॉर,
ऍपल. अयो कसं दिसतंय.
अरे वा किती भारी काढलं बघ त्याने, हाय का ना?
हा काय
किती भारी काढलं पिवड्या. तुला पण आणलंय, तुला पण आणलंय. थांब.
आता काही काय म्हणतात मला तर शिकव की.
हा आता ते आणि आता हे डिलीट दाबलं की ओके गायब झालं.
असं
अयो
काय झालं?
हा पुन्हा अजून काढ.
हा
हू दुसरं काढ की वन टू थ्री काढ. डिलीट केलं. काय ते ती बघ की कशी करते, मला नाही आणलं.
किती दिवस हो बघा की तीन काढले.
हा काय हे काय काढलं? सहा काढलं का? काय हे काय काढलं ह्याने? अरे काय काढलं? डिलीट कर.
नाही करणार मी.
अहो तेव्हा काढाय.
कस काय काढते हे? काय पण लागलं काढायला.
अहो ती
जे आग जे मनाला येईन ती काढते. पिवड्या तुला देऊ का लिहायला? ए पिवला दे, पिवला दे, पिवला दे लिहायला.
ही काय ह्याच्यात
डिलीट कर, डिलीट कर. थांब, ती पण बघायचं आपल्याला.
ही काय आहे हो?
डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर.
ही
एक मिनिट थांब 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 एक मिनिट. पूजा हे पि पिवड्याला दिलेला काय काय?
ओपन
हम्म
ओपन बॉक्स करू.
थांब की पिऊ पिऊ.
अहो हे कसं करत होत हे?
बाबा
अगं हे अगं पहिल्यांदा हे लिहायचं असं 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 आणि मग हे डिलीट करायचं असं. आता इथं लिहायचं पी हू.
बाबा ओ बाबा बाबा
ओके पी हू आणि डिलीट कर.
बाबा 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 पिऊ केल लागली, पिऊ केल लागली.
आणि तू पण कर ह्याच्या संग अभ्यास. काय होय. आणि ए पूजा, हा खोल पूजा.
बोलायचं का?
हे काय
आयला काहीतरी तुला बोलायला जाऊन पोरच मध्ये कालवा करतात. पूजा म्हणले की पप्पा खोलू का? पूजा म्हणले की आय काय ग पिवड्या? हा
ओपन बॉक्स.
बाई
बॉक्स ओपन केला का फाडून का? ह्याला ओपन म्हणतात का बॉक्स? हा ह्याने काढला फाडून बॉक्स.
ए थांब.
आणि पाटी पेन आणि हे जरा जपून ठेव हो. तसं हाताने पण उमाटतंय.
हे सील सील
कुठं आहे? हा सेल पण आहे. आणि का ए काम झाल्यावरती ही जे मागचं बटन आहे ना, हे असं इथं बंद करून ठेवायचं, लॉक करून.
बघा, बंद करायचं.
ओके हा. होयो ह्याच्यामध्ये आहे इंग्लिशची पाटी.
इकडे द्या.
काय काय? हा, त्याच्यामध्ये शिला टाकायची असते.
सगळं काय
तर सेल टा सेल कुठे येतं?
सी काय इथं
हा, आता ती काढ पहिल्यांदा.
काय बी आणलंय लागा पप्पा तुझ्या तर.
पिहू, उयु उयु उयु, काय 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 काय?
काय
जागा.
हा
काय नवीनच आणलंय.
काय नवीन म्हणजे नवीन आहे होय हे आता. तू तुझ्या माहितीच नाही म्हणून लगेच तुला नवीनच झालं ते.
अहो, माझ्यासाठी नवीन आहे.
का आपण अडाणी आहे
हो, तुम्ही आहेत की शिकल्याला.
काय? हे की दम टाकू टाकू विचारते या. काय ग पिवड्या, काय
आता एक बटन बंद आहे का
गालाव दात दात कसं काय म्हटलं? कोण चावलं काय तुला?
तुम्ही?
कोण चावा?
अहो, ह्याच्यात पण सेल असतात का?
हो, त्याच्यात पण असतं. थांब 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 ए आपा, शिलक कशी टाकायची कशी नाही माहिती का तुला?
आणि ह्याचं संपल्यावर
हा, कशी लगे लागला टाकायला.
कशी
इकडं मायनस इकडं प्लस, म्हणजे इकडं मायनस म्हणजे असं असं झाल्यावर पुन्हा हे असं आणि हे असं. ओके, लावायला टोपण.
Happy date open.
पिऊ कशी बघते काय? ऊ ती कशी बोलते बघ की. काय बाळा, काय ग तुला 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 बघ बघ हे धर पिवड्या.
पिऊ पण शिकणार लवकर.
थांब, मी पिवड्याला हे देतो. पिऊ धर हे पाटे पाटे धर.
चालू करून द्या की तिला काय होत नाही.
हा, चालूच आहे. हो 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 धर धर हातात. हा धरा, लिहा लिहा बाळा लिहा.
ही पेन्सिल पण दिली बाबा.
अहो, ही बंद आहे की.
चालू आहे की, चालू आहे की.
आणि डिलीट का होईना?
बाबा बाबा
होतंय, नीट दाबायचं.
हो होती.
हम्म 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 ले ले. अरे तू उघडलं पण होय बुक. तर हे थांब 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 बाळा, तुला सांगतो, शिकवतो काय करायचं.
हे पेन
पहिल्यांदा थांब ना यार, मी सांगतोय ना. अरे थांब ना. हे स्टार्टिंगला ओपन केलं, हे दाबायचं. ओके, हो, हे दाबलं, चालू झालं. आता ह्या पानावरचं तुला वाचायचं असेल तर परत इथं बोट दाबायचं. ओके,
ही
ह्या बोट ह्याच्यावर दाबलं, मग इथं
कॅट. थांबा
I I I
थांबा.
अहो, वाच की.
I गेला आय आयच दाबा नाही. ए थांबा, भांडणं करू नका.
बाबा
कृष्णा, अरे मागचं बटन बंद आहे, तुला सांगितलं नाही चालू करायचं आणि मग डिलीट मारायचं. आता झालं डिलीट.
पिवणी पण केलं होतं.
ए आपा, हे शिक्की हो, सांगतो तुला कृष्णा. हो की आवाज कमी जास्त करायचा की ते ऑटोमॅटिक रीड होतं.
बघ की. हा छान आहे. इथं बघ की, हे असं होतं. काय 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 ओ ओ ओ ओ ओ ओ काय म्हणते, काय म्हणते बोलते
बाबा, हे काय म्हणते ही बघा.
ही? थांब थांब, आता हे पान पलटायचं सांगतो तुला.
जे
पान पलटायचं, पान पलटल्यावर पुन्हा हो हो इथं दाबायचं. इकडं बघ, ह्या याव आणि मग दाबायचं.
पिवलं सांगा. घड्याळाचं पण होय.
अरे देवा, नाही काय कळलं की असं बंद करायचं. बाय बाय म्हणते. पुन्हा चालू करायचं, पुन्हा हे दाबायचं.
थोडी फाडन.
काय
काय तर सांगते.
काय काय
मम्मी, हे घे.
काय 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 हा पहिल्यांदा चालू करायचं.
मी करतो.
चालू केलं, हे दाबायचं बोट नीट नीट नीट. हा आता त्याच्या मागं म्हणायचं, तो की दाबायचं. हे रीड करते ऑटोमॅटिक. ओके, ह्याच्या मागं तुला पेन भेटलाय. हे पेन, हे पेन काढायचा. ओके पेन थांब केला का तुला शिकवतोय केला का वसाळ्यावाने का करतो? हो की तर लिहायचं असं. हो
खुडगा.
हा खोड खोडायला तू हा एक नंबर. काय तुला येतं का बघ इकडे इकडे बघ एवढ्या शोधर थांब केला का?
मम्मी, मी एकदा करतो ना. थांबा. काय करतोय बघ ना.
<laughs> हे तुझ्या नाकावरती येऊन ठेवलं. दे टाळी, चल टाळी दे, चल टाळी दे. हाताची गडी घालून बसली. दे टाळे बाळा, दे की. कुठं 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 पाट घ्यायची वय ह्याच्यावर असं लिहायचं असतं, आहे का नाही?
माझे
आणि इथं डिलीट करायचं. ओके काय नको.
पप्पा, ही बघ.
हम्म काय काढलं ते? खोडून टाक, खोडून टाक, खोडून टाक. पाया हाताला नाही आणलं. टाक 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 लवकर. हा ठीक आहे, ह्याच्यावरचा सगळा अभ्यास करायचा कृष्णा. हो हो की आगनगाडी, ट्रेन, रेल्वे, घड्याळ बिड्याळ. उद्या मला सांगायचं किती वाजल्यात घड्याळात. काय
ती वाचतच नाही.
वाचत. ओके काय ग बाळा काय? आणि हिला पण शिकव हो.
बाय.
हम्म. पिऊ तुला टाकते दमन. हम्म. पिऊ पैसे देऊ नको, नाही तर कार्यक्रमच. काय कृष्णा, काय झालं पिवड्या? काय म्हणते? काय म्हणते? काय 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 काय? ए कृष्णा, खेळायला आणला, अभ्यास करायला आणला, अभ्यास कर त्याच्यावर. हा, ती जसं म्हणेल तसं त्याच्या मागं म्हणायचं, तू पण म्हणायचं. पिवल्या, ए पिवल्या, तू पण अभ्यास करा. हम्म. अभ्यास करा. ओके, चला, बाय बाय.
A for apple.